धुळ्यामध्ये भाजपा आणि वंचित कार्यकर्त्यांमध्ये वाद झालेला आहे. धुळ्यामधून बातमी समोर येते. धुळ्यामध्ये भाजपा आणि वंचित कार्यकर्त्यांमध्ये वाद झालाय. भाजपा कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा वंचितने आरोप केलेला आहे. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलाय. धुळे शहर विधानसभा मतदारसंघामधील शिवाजी हायस्कूल परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झालाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार, नेमका कशामुळे वाद झालेला आहे आणि सध्या काय चित्र आहे?
नेमकं नेमकं जान्हवी, या ठिकाणी आता सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे की धुळे शहर विधानसभा मतदारसंघामध्ये हा प्रकार उघडकीस आलेला आहे. मोगलाई संभाजीनगर या परिसरामध्ये मतदान केंद्र आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे फिरत असताना त्यांना भाजपाच्या उमेदवाराचे कार्यकर्ते हे पैसे वाटताना दिसून आले आणि त्यांनी त्या दोन जणांना पकडून त्यांनी चोप दिलेला आहे. चोप करून पोलिसांनी मध्ये तात्काळ हस्तक्षेप केला आणि या ठिकाणी त्या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. एकंदरीत त्यांनी आरोप केला की ह्या ठिकाणी भाजपाचे जे उमेदवार आहेत त्यांच्या वतीने मतदारांना हे पैसे वाटप होत केला जात आहे असा आरोप वंचितच्या कार्यकर्त्यांनी केला. त्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी त्या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर पुढील अधिक चौकशीसाठी त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि आता संपूर्ण या परिसरामध्ये
जी मात्र तुषार जी बोला.
या परिसरामध्ये सध्या आता शांतता आहे. कुठलाही आता अनुचित प्रकार घडू नये यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आला. जी गर्दी झालेली होती अतिरिक्त त्यांना देखील या ठिकाणी पोलिसांनी हटवण्यात आलेला आहे.
जी जी भाजपा आणि वंचित कार्यकर्त्यांमध्ये वाद झाल्याचं देखील समजतंय, राडा झाल्याचं देखील समजतंय, या संदर्भात काय सांगा?
हा नक्कीच या ठिकाणी वंचितचे कार्यकर्ते यांना माहित पडलं होतं की या ठिकाणी भाजपाचे काही कार्यकर्ते असतील त्यांनी मतदारांना लोभ देण्यासाठी या ठिकाणी कुठेतरी पैशांचा वापर या ठिकाणी केला जात असा त्यांच्याकडे माहिती आली होती. त्या अनुषंगाने त्यांनी त्या ठिकाणी फिरत असताना त्यांना काही तरुण हे ठिकाणी मतदारांशी बोलताना पैसे त्यांच्या हातात असे दिसून आले, त्यामुळे त्यांनी त्यांना तात्काळ ताबा घेतला, त्यांना चोप दिला. राडा ह्या दोघा गटांमध्ये दिला. त्या ठिकाणी थोडाफार तणावाचं वातावरण झालं त्या ठिकाणी चोप देखील त्या ठिकाणी, परंतु तात्काळ पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि त्या दोघा तरुणांना त्या ताब्यात घेण्यात आले. अधिक आता पोलीस तपास नेमकं करत आहे की नेमकं घटना काय आहे, पोलीस खरंच हे पैसे वाटत होते का काय, आता याच्या आरोपावर आता ते असं सिद्ध करण्याचा प्रयत्न करते.
जी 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 तुषार, मात्र आजूबाजूला कोणतं मतदान केंद्र होतं का आणि याचा मतदानावरती या राड्याचा काही परिणाम झालाय का?
नाही नाही या राड्याचा कुठल्याही प्रकारचा या मतदान केंद्रावरती परिणाम झालेला नाही, परंतु नागरिकांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जास्त करून त्या ठिकाणी महिला या मोठ्या संख्येने आलेल्या होत्या मतदान करण्यासाठी. कारण या ठिकाणी सगळ्यात पहिले विधानसभा मतदारसंघासाठी आणि महाराष्ट्रातील विधानसभा त्यामुळे मोदींनी या ठिकाणी सगळ्यात पहिले सभा घेतली होती. त्या ठिकाणी एक हे तो सेफ असा या ठिकाणून तो संदेश या मोदींनी या ठिकाणी दिला आणि त्या अनुषंगाने महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदानासाठी देखील त्या ठिकाणी गर्दी केली होती. याचा कुठंतरी फायदा व्हावा म्हणून या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी कुठंतरी पैशाचा लॉक यासाठी देण्यासाठी आले होते, परंतु वंचितच्या कार्यकर्त्यांनी तो हाणून पाडलेला या ठिकाणी दिसून आलेला आहे. परंतु कुठल्याही प्र-, प्रकारचा मतदाना केंद्रावरती याचा परिणाम झालेला नाही.
जी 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 धन्यवाद तुषार, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर धुळ्यामध्ये ही घटना घडलेली आहे. भाजपा आणि वंचित कार्यकर्त्यांमध्ये वाद निर्माण झालेला आहे. भाजपा कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा वंचितने आरोप केलेला आहे आणि पोलिसांनी या संदर्भात दोघांना ताब्यातही घेतलाय.